तर नमस्कार बरं का सगळ्यांना, शुभ सकाळ. आज बघा मस्तपैकी म्हणलं सांगावं तुम्हाला की म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडला होता की तुम्ही काय व्यवसाय टाकताय, काय व्यवसाय टाकताय. तर तुम्ही गणेश शिंदे मोहोळवर बघितलंच असेल, तर त्याच्यावर बघा शिवखुशी लेडीज शॉपिंग म्हणून पूर्ण अपडेट पडलेला आहे. आणि तरी पण काही जणांना समजलं नाही की त्याच्यात काय काय येणार आहे, काय काय नाही. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका, आल्यावर तर सगळ्यांना कळणारच आहे. पण लेडीज शॉपीमध्ये जे जे काय काय तुम्हाला लेडीजला जे जे काय काय उपयुक्त वस्तू असते त्या त्या सगळ्या आपण ठेवणार आहोत. तर आणि आपला व्यवसाय ऑनलाईन राहणार आहे, त्यामुळं टेन्शनच नाही. आपलं जी जी पब्लिक, जी जी फॉलोअर्स आपलं व्हिडिओ बघतात त्यांना आपल्या वस्तू आवडल्याच तर ते लगेच मागवू शकते ती आणि ऑर्डर करू शकते. मग आम्ही त्यांच्या ऑर्डर त्यांच्यापाशी पाठवून देऊ. तर अशा पद्धतीचा व्यवसाय आम्ही सुरू करायला लागलो. तर बऱ्याच जणांचं छान छान अशा कमेंट आहेत त्या त्यांच्या चॅनलवर पडलेल्या व्हिडिओमध्ये मी बघितल्या, म्हटलं तुमच्या संग शेअर करावं. तर कमेंट अशा होत्या, म्हणजे 100% आपल्याला प्रोत्साहन देतच नाही ती, थोडंफार कमी असतेच प्रत्येक यशाच्या मागं. बघा आपल्याला असं कोण पुढं चाललं का कोण ना कोणतरी खेचणार असतेच. ती म्हणते ती ना, निंदकाचे घर असावे शेजारी, तशातला प्रकार. तर असो, तशी पण लोकं आपल्याला पाहिजेच असते ती, त्यामुळं त्यांचं पण धन्यवाद. आणि जी आपल्याला सपोर्ट करते ती, जी कॉंग्रॅच्युलेशन म्हणते ती, जी म्हणते ती की तुमचं पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा, परत पुढील कामासाठी पण शुभेच्छा, असंच प्रगती करत राहावा, अशा ज्या छान छान कमेंट येतात ना त्यांच्यासाठी आम्ही खास असंच नवीन नवीन काय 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 अपडेट आणत असतो. आणि प्रत्येक वेळेस बघा तुम्ही आम्ही नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. पण काही जण असतात ती पाय खेचायला, त्यांच्याकडं आम्ही आजपर्यंत लक्ष दिलं नाही. त्यामुळंच आज आमचं दुकान झाले, घर झाले, जागा झाले, गाडी झाले, ती एकाच कारणामुळं इग्नोर. म्हणजे आपल्याला कोण वाईट बोलत असेल तर ती वाईटच बोलते, वाईटच बोलते म्हणून त्याच्याकडनं लक्ष न देता आपलं पुढं पुढं चालत राहणं. ती वाईट बोलते म्हणून काय झालं, दुसरी चांगले बोलतात ना, असं म्हणून पुढं पुढं सरकत आज आमचं इथवर यश आलेलं आहे बघा. तर इथवर यश येण्यासाठी दुसरं कोणाचा हात नसून जी आत्ता सध्या जी फॉलोअर्स बघतात ना व्हिडिओ, जी मी आत्ता लाईव्हला जी व्हिडिओ मी काढते तो व्हिडिओसुद्धा जो बघतोय ना त्यांच्यामुळं आहे म्हणून आम्ही असं त्यांच्यावर सोपवून देतो की आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यामुळं आम्ही आज एवढं घडलेलो आहोत. बस, दुसरं काय नाही. आणि त्यांचंच मनापासून आभार मानायचं आहे आम्हाला. त्यामुळं मी म्हणलं व्हिडिओ काढून सांगावं की आमचं लेडीज शॉपिंग सुरू होतं आहे लवकरच लवकर. तर तुम्ही सपोर्ट करत जावा आणि कुणाला काय काय छान छान अशा वस्तू आवडल्या आमच्या दुकानातल्या तर तुम्ही मागवत पण जावा. आणि कसं असतंय, वाईट बोलणारी भरपूर असते ती, तशी चांगलं बोलणारी पण असते ती. त्यामुळे त्या चांगल्या बोलणाऱ्यांसाठी आपण पुढे जात गेलो पाहिजे. तर असंच छान छान कमेंट करा आणि ज्यांनी छान छान कमेंट केल्या त्यांना पण धन्यवाद, ज्यांनी वाईट कमेंट केल्या त्यांना पण धन्यवाद. तर आमचं लेडीज शॉपिंग कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून सांगा आणि अशा शुभेच्छा देत चला. तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी असू द्या.